S K कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मेदू वडा बनवतोय, सांबार आणि मेदू वडा. आता मी अर्धा तास डाळ भिजत घातली होती, पाणीला उकळी आली आहे. आता आपण टाकून देऊया. डाळ पहिले शिजवून घेते मी. डाळ टाकली आहे, आता याच्यात आपण हळद टाकूया, मीठ घालून देऊया, थोडंसं तेल घालते, डाळ उकडणार नाही. मग आपण कुकरला लावतोय डाळ, मिक्स करून टाकूया. थोडंसं हिंग घालते. आता याला चार चार ते पाच शिट्टी घेऊया, कारण की भिजवलेली डाळ आहे, पाणी पण उकळलं आहे, पटकन शिजून जाणार. थोडंसं कमी गॅसवर ठेवायचं, उकळायला नको पाहिजे म्हणून बाहेर पडणार ना. आपली डाळ शिजली का बघूया. डाळ आपली छान शिजून गेली आहे बघा, एकदम घट्ट झाली आहे. आता हिला साईडला ठेवूया. आज कुकरमध्येच बनणार आहे सगळं जेवण. तेल टाकूया, आपलं कुकर तापलं आहे, भाज्या टाकूया आपण शिजायला. आता याला जास्त तेल लागत नाही सांबारला, कमी तेलमध्ये बनतं.
आता आपण टाकूया राई टाकते अर्धा चमचा, जिरं टाकते अर्धा चमचा, हिंग टाकूया थोडंसं. डाळमध्ये पण हिंग टाकलंय. आता आपण टाकूया कांदा. हे तीन मी मीडियम साईजचे तीन कांदा कापून घेतले. आता मी भाज्या घेतल्या आहेत, गाजर, वांग वांगी आणि दुधी घेतली आहे आणि फरसबी घेतली आहे. चार भाज्या आहेत माझ्याकडे, त्याच भाज्या होत्या त्या त्याच टाकते मी. तुमच्याकडे जास्त भाज्या असतील तर तुम्ही टाकू शकता. याला दोन ते तीन मिनिटं फक्त हलवून घेऊया आपण. आता तीन टमाटर घेतले आहेत मी मीडियम साईजचे, तीन टमाटर टाकते. थोडासा कढीपत्ता टाकूया. आता याला चांगलं मिक्स करूया. दोन ते तीन मिनिटं आपण खालवर करून घेऊया. आता याच्यात टाकते मी सांबार मसाला. माझ्याकडे घरी होता सांबार मसाला, मी टाकला आहे सांबार मसाल्याची रेसिपी होममेड. मी दोन चमचा भरून सांबार मसाला टाकला. लाल मिरची टाकते, तिखट तुमच्या हिशोबाने बनवा. थोडीशी हळद घालते, थोडीशी घालायची, आपण डाळमध्ये पण हळद घातली आहे.
थोडा गरम मसाला घालूया, अर्धा टीस्पून. हे चांगला मिक्स करून घेऊया, मसाला लागला पाहिजे व्यवस्थित. आता आपण डाळमध्ये मीठ घातलं आहे, आता याच्यात पण आपण त्या हिशोबानं मीठ घालायचं आहे. हे बघा, आपला भाजी तयार झाली आहे. आता याला आपण कुकरमध्ये शिजवतोय. थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि जी डाळ आपण शिजवली होती ना ते पण टाकून देते मी याच्यातच. थोडीशी डाळ त्याला हलवून घेते. आता मी गरम पाणी टाकते. गरम पाणी टाकायचं, त्याचा स्वाद तसाच असतो, मग टेस्ट तशीच लागते आपल्याला छान. डाळ टाकून दिली मी याच्यात. आता याच्यात थोडंसं जास्त पाणी ठेवायचं आपल्याला, कारण की आपण सांबार बनवतो. आता मी एवढं पाणी टाकलं आहे, लागलं तर थोडंसं नंतर पण टाकू शकतो आपण शिजल्यानंतर. शेंगा मी शिजवून घेतले, हे नंतर घालणार. आता आपण याला एक ते दोन शिट्टी घेऊया, एक पूर्ण घेऊया आणि एक हाफ घेऊया. भाज्या चांगल्या शिजून जातील आपल्या. मीठ बीठ बघून घेऊया. आता झाकण लावून देऊया.
आता आपलं कुकर होतंय, शिट्टी होते, तवर आपण डाळ वाटून घेऊया. मी डाळ भिजवून ठेवलेली आहे बघा, म्हणजे चार तास झाले डाळ भिजवून ठेवली आहे. आता मी हिला पाणी गाळायला ठेवलं आहे चाळणीमध्ये. पाणीमध्ये पाणी जास्त राहिलं नाही पाहिजे याच्यात. तर आता आपण ही डाळ दोनदा करून वाटून घेऊया, कारण की प्राची गेली आहे कॉलेजला, धरणार कोण नाही, आली वाटतंय बघा, नाव घेताच आले माझी भाची. आता हे डाळ मी दोनदा करून वाटून घेते. माझी भाची लगेच आली नाव घेताना बघा, कारण की मी एकटी असते ना, तर मला ते कॅमेऱ्याला एक हातानं धरायचं आणि एक हातानं करायचं नाही जमत. आता पाणी लागलं तरच थोडंसं घालायचं, पाण्याची जास्त पाणी जास्त टाकलं तर मग पातळ होऊन जाणार, आपले वडे नाही बनणार मग बरोबर. आता हे आपण मिक्सरला लावून घेऊया. हे वाटून झालं आहे, मी काढून घेतलं आहे. आता याला आपण चांगलं मिक्स करूया. थोडंसं जाडसर ठेवायचं, एकदम पातळ नाही करायचं आपल्याला. थोडीशी डाळ अशी जाड लागली पाहिजे बघा. याला चांगलं मिक्स करूया. हे बघा, चांगलं तीन ते चार मिनटं मी चांगलं फेटून घेतलं याला. आता आपण टाकून बघूया याच्यात पाणीमध्ये. जर वर आलं ना की समजायचं बरोबर झालं आपलं बेटर. हे बघा,
तयार तयार.
हम्म. आपलं हे बेटर तयार झालं आहे. आता आपण सामानला बघून घेऊया झालं का. हे बघा, आपल्या भाज्या छान शिजल्या गेल्या आहेत. आता याला थोडंसं आपण घेटून घेऊया, फेटून घेऊया. हे माझ्याकडे मिक्स हे आहे, याच्यानं मी हलवून घेते. खाली उतरावं लागेल.
हम्म.
जितकं आपल्याला भाज्याला पातळ करायचे तेवढं होईल, बाकीचे झाडे राहिले तरी चालेल, काही हरकत नाही. मेदूवडाचा सांबार जरा पातळ असतो ना, घट्ट असतो.
आता हे शेंगा शिजवून घेतलेले मी, हे टाकते. हे बघा दिसतंय ना, माझा जे उजवा हातानंच कॅमेरा आहे ना म्हणून. आता याला आपण चांगली उकळी येऊ देऊया एक. आपलं सांबार मग रेडी झालं आहे. आता किती आपल्याला पाणी पाहिजे त्या हिशोबानं बघा किती सुंदर बनलंय. मध्ये मध्ये भाज्या लागतील. असा सांबार बनवला ना तुम्ही, तुम्ही पण बोलशाल की काय सुंदर बनवलंय. मी गरम पाणी टाकते, थोडंसं घट्ट वाटलं मला म्हणून मी पाणी घातलंय. हे बघा. आता मीठ बीठ तुम्ही चाखून बघू शकता. आता मी इम चिंचेचं पाणी घालते. खाली गळ बसलाय ना, हलवून घेते. आपण एक चमचा भरून गूळ टाकूया, त्याचं बॅलन्स होईल म्हणून. आंबटपणा आहे ना, बस. आपलं सांबार रेडी झालं आहे. आता आपण मेदू वडा बनवायला घेऊया. आपला मेदू वडा हे बाय, आपलं सांबार रेडी झालं आहे बघा किती सुंदर झालं आहे तयार. घट्ट पण छान, मध्ये मध्ये भाज्या दिसत आहेत, बाकीचे मी मिक्स करून टाकले आहेत, फेटून टाकलं आहे ना. आपल्या शेंगा पण बघा. आता मी बारीक वाया खोबरं असे तुकडे करून घेतले, थोडीशी मिरची घेतली. ते भांड्याला भांडा लागलं ना तर थोडं मिक्स झालं, मी साईडला ठेवलं होतं तर ताटली पडली तर मिक्स झालं ते. हे अद्रक मी बारीक करून घेतले, मिरची आणि खोबरं हे पण टाकूया आपण. कोथिंबीर घालूया, कढीपत्ताचे तुकडे टाकूया, थोडेसे पानं टाकूया, थोडेसे असे बारीक तुकडे करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. मला चमच्यानं अंदाज बसत नाही, माझ्या हातच चालतो जास्त, तर आपण चवीप्रमाणे मीठ घेऊया.
मिक्स करून घेऊया. आता मी याच्यात काही सोडा काहीच नाही टाकणार, डायरेक्ट आपण आता बनवतोय. चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपण असा गोळा ठेवूया, मध्ये होल करूया आणि पाण्यात सोडूया, तेलात.
तेलात.
आता पहिले मी दोन ते तीनच टाकून बघितले. शेतात जेवढं करणं ते एक दुसऱ्याला चिटकून जातील ते. थोडेसे जाड बनवूया. असंच बघितलं ट्राय करून, पण छान बनले.
हम्म.
थोडंसं मीडियम गॅस ठेवायचा, तेव्हा भाज तळायचे आपल्याला. जास्त फास्ट करून दिले ना तर जळून जातील, मध्ये कच्चे राहून जातील. आता काढून घेऊया आपण. हे बघा, मेदू वडे आपले तयार झाले आहेत. बाकीचे पण असेच करूया आपण. मी का असं कमी टाकलं म्हणजे चिटकणार नाही ना ते, ते ट्राय केलं मी, म्हणून दोन ते तीन काढून बघितले मी, ते व्यवस्थित झाले. ह्याला आहे ना पाणी लावत राहायचं आपल्याला. मीठ टाकलं ना आपण, वाटताना मीठ घालायचं. मी वाटताना मीठ नाही टाकलं, विसरले मी, तर आपल्याला अंदाज कळतो मग. पाण्याचा हात लावत राहायचं.
व्यवस्थित सुटत आहे. जरा लांबून उभं राहायचं आणि तेल लावायचं, दर पाणी लावायचं दर टायमाला. साईडला गोल गोल करून घेऊया. खाली उतरून जातं ना पीठ, पीठ पातळ असतं तर. थांब नंतर काढून घेऊया आपण आता. असे सगळे बनवून घेऊया. हे बघा आमचे मस्त मेदू वडा बनले आहेत छानपैकी. तोडून दाखवते तुम्हाला, एकदम जालीदार, एकदम मस्त. आता आपण डिश बनवूया. आजचे आमचे सांबार मेदू वडा कसे वा वाटले आजची डिश तुम्हाला कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि तुम्ही पण नक्की मेदू वडा बनवून बघा. आणि मेदू वडा डाळ वाटताना मीठ घाला. मी नंतर मीठ घातलंय, तुम्ही <laughs> डाळ वाटताना मीठ घाला. म्हणजे मी चुकली तर तुम्ही नाही चुकली पाहिजे म्हणून मी आधी सांगून देते तुम्हाला. डाळ वाटताना मीठ घाला म्हणजे त्याचा अंदाज आपल्याला पाणी कमी जास्त टाकता येतं. मग माझं चुकलं, मी थोडं विसरू विसरून जाते. आमची डिश तुम्हाला नक्कीच आवडणार आणि तुमचे कमेंट इतके छान येतात खूप. चिकनची भाजीवर गिरवी बनवायला ना त्याच्यावर पण छान कमेंट आलेत, खूप सुंदर कमेंट करतायत. लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा मेदू वडा वडा तुम्ही कसे बनवतात ते कमेंटमध्ये मला सांगा. मी माझ्या पद्धतीने बनवलं, तुमच्या पद्धतीने तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. Thank you.